अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि संघटनेचा मोठा निर्णय, तर अनेक विविध मागण्यांसाठी थेट मोर्चा. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर इयत्ता दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचा तर बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्याचा बालशिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणे बंधनकारक करण्यात आला आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे दोन हजार पंचवीसपासून दहावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. तर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गांवरील शिक्षकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण सुरू होईल. त्यानंतर मे महिन्यात जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना बालशिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी अभ्यासासंबंधी व्हिडिओ असलेले संकेतस्थळ देऊन त्यावरील व्हिडिओ पाहावे लागणार आहेत. याशिवाय त्यांना पुस्तिका देखील दिली जाणार आहे. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डाएटकडून दिलेल्या पुस्तिकेत उत्तरे लिहावी लागणार आहेत. त्यात उत्तीर्ण होणे फार कठीण नसणार आहे. पण नवीन धोरणानुसार अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना कशा पद्धतीने हाताळायचे आहे हे देखील शिकवले जाणार आहे. तर पाहूया अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे टप्पे. पहिले चार दिवस सलग प्रशिक्षण असेल. त्यानंतर प्रत्येक पंधरा दिवसांनी बीटनिहाय एक बैठक होईल. पंधरा दिवसांच्या अंतराने पाच बैठका होतील. अभ्यासक्रमांचे व्हिडिओ व पुस्तिका वाचून त्यांना उत्तरे लिहावी लागणार. अंगणवाडी सेविकांच्या प्रगतीवर पर्यवेक्षिका नजर ठेवतील व मार्गदर्शनही करतील. तर बालशिक्षण संपूर्ण माहिती झाल्याचे त्यांच्या प्रगतीवरून समजेल तेव्हा प्रमाणपत्र वितरित करण्यात येईल. तर साहित्याद्वारे वाढविली जाणार अभ्यासाची गोडी. रंग ओळखणे, चेंडू फेकणे व त्यातून त्यांचे लक्ष केंद्रित करणे, वस्तूंच्या माध्यमातून आकार व संख्या ओळख करणे, त्यांच्या आरोग्यासंदर्भात लक्ष देणे, खेळातून मनोरंजन करणे आणि त्यात पालकांचा सहभाग वाढविणे अशा गोष्टींचा नवीन धोरणात समावेश करण्यात आलेला आहे. तर अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षित करून दिले जाईल बालशिक्षण प्रमाणपत्र. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गांवरील शिक्षकांना एप्रिलपासून प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांनाही प्रशिक्षित करून त्यांना बालशिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे, जेणेकरून आगामी शैक्षणिक वर्षातील बदलानुसार त्या सर्वांना अध्यापन करता येईल.